तर आतापासूनच मला माफ करा, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांबद्दल मला खूप आदर असल्यामुळं मी आज जसं मी नेहमी बोलतो तसं मी प्रयत्न करीन. आता इथं उपस्थित असलेले आपले पवार साहेब, सुप्रियाताई, रोहित दादा, राजू दादा, रणजित अण्णा, श्रीनिवास बापू, नंदावाहिनी, शर्मिला वहिनी, शुभांगी वहिनी, माझे सगळे चुलते, संपूर्ण पवार कुटुंबीय, तसंच इथं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, आम आदमी पार्टी, शिवसेना, काँग्रेस, BMM, सगळेच आपल्या इंडिया अलायन्सचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपली बारामतीची टीम, SN बापू, सतीश मामा, सोनू, प्रशांत, इंदापूरचे तेजसिंह पाटील साहेब, महारुद्र पाटील, अनिकेत आणि सगळेच इथं उपस्थित असलेले सगळेच, जर कोणाचं नाव मी इथं विसरलो असेल तर दिलगिरी मी व्यक्त करतो, पण सगळ्यांना नमस्कार. खरं तर आता इथं कन्हेरीमध्ये पण माझं आपल्या गावात हे पहिलंच भाषण असेल, पण तुम्ही हे गाव आमच्यासाठी काय नवीन नाहीये, कारण माझे आजोबा अनंतराव पवार आणि पुढे जे मंगल कार्यालय आहे हे पण त्यांच्या नावाचं आहे. या गावांनी नेहमी अनंतराव पवार साहेब, आम्ही त्यांना तात्यासाहेब म्हणतो, आणि पवार साहेब नेहमी त्यांना तुम्ही खूप प्रेम देत आलाय आणि माझी अपेक्षा आहे की इथून पुढेही तुम्ही आम्हाला सगळ्यांना असंच प्रेम देत राहाल. आता गावातली जी जुनी माणसं आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथं जे वड्याचं झाड आहे तिथं तात्यासाहेब बसायचे, गावाचे सगळे विषय ते समजून घ्यायचे आणि तुमचे सगळे प्रश्न ते मार्गी लावायचे. त्यांनी तुमच्यावर, काटेवाडीवर, संपूर्ण बारामतीवर खूप प्रेम केलं. तुम्ही पण तसंच त्यांच्यावर, साहेबांवर, ताईंवर, आमच्या सगळ्या कुटुंबावर तुम्ही प्रेम करत आलाय. याबद्दल मी खरंच मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. आणि आज जर साहेबांविषयी बोलायचं असेल तर लवांडे साहेब जसे म्हणाले तसे आपण 2-3 दिवस इथं बोलू शकतो, पण मी थोडक्यातच तुम्हाला सांगतो जे तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे की आज बारामती जे संस्था आहेत ते इथं बारामतीमध्ये कुणी आणले संस्थे किंवा पाण्याचा प्रश्न, संस्थे म्हणजे आपलं VP असेल, विद्याप्रतिष्ठान असेल, KVK असेल, अनेक असे संस्थे आहेत. आज अभिमान वाटतो आपल्याला की विद्या प्रतिष्ठान सारखी जी संस्था आहे 30-35 हजार विद्यार्थी आज तिथं शिकतायत. केव्हीके आज भारतात पहिल्या दोन केव्हीके आहे, एकच नंबरचं केव्हीके आहे, ते राजू दादा खूप चांगल्या पद्धतीने ते बघत आले. आज शेतकऱ्यांसाठी जर आपल्याला काही शिकायचं असेल, जर नवीन काहीतरी आपल्याला काय चाललंय जगात जर बघायचं असेल, तर बारामतीमध्ये इथं 10 किलोमीटरवर आपल्याकडे केवी आहे. जगभरातून लोक तिथं येतात, शेतकरी येतात, इस्रायल असेल, नेदरलँड असेल, बाहेरच्या देशातून विदेशातून तिथं माणसं येतात, आपल्याला सांगतात कृषीमध्ये नवीन काय चाललंय आणि आपल्याला त्याचा लाभ घेता येतो. हे कोणामुळं झालंय याचा पण आपण विचार केला पाहिजे. साहेबांना वाटलं की बारामतीमध्ये चांगली एक इंग्लिश मीडियम स्कूल यावी, त्याच्यामुळं खरं तर पहिल्यांदा विद्या प्रतिष्ठानची त्यांनी स्थापना केली. त्यांचं वय तेव्हा 25-26, 25 व त्या वयात पुढं जाऊन काय करायचं हे लोकांना माहिती नसतं, पण ह्यांची दूरदृष्टी तुम्ही बघा की त्या वयात त्यांना माहिती होतं की मला शेती आणि शिक्षण, मला ह्या दोन गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे दोन संस्थे तेव्हा 50 वर्ष होऊन गेली, ते संस्थे त्यांनी उभं केलं. त्याच्यामुळं अनेक मुलं मुली शिकले आणि आपली शेती आपलं उत्पादन वाढत गेलं, ते पण त्यांच्यामुळे झालं. पूर्ण उत्पादन किती होतं, आता किती आहे, थोडा जर आपण विचार केला ना तर आपल्याला हे का फक्त जे तिथं जाऊन बसतील, काय काम जे सांगितलं जाईल ते करतील, असा खासदार आपल्याला पाहिजे. आज जे काय चाललंय देशात हे आपल्या सगळ्यांसाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळं आपल्याला असा एक खासदार पाहिजे जो आपल्या सगळ्यांचा आवाज तिथं संसदेत बोलू शकतो. आणि हा आवाज फक्त आणि फक्त सुप्रियाताईंचाच आहे. आज युट्यूब असेल, फेसबुक, इंस्टाग्राम सगळे आपण तरुण आणि सगळेच आपण ते बघत असतो त्यांचे व्हिडिओ, आणि सगळ्या देशभरातून चांगले चांगले त्यांचे कॉमेंट येतात, लोक त्यांची स्तुती करतात. आज एकमेव ते खासदार आहेत ते जे दिल्लीमध्ये आवाज उठवत आहेत. त्यांची गरज आहे आपल्या सगळ्यांना. ज्या पद्धतीने ते विषय मांडतात दुसरं कोण मांडू शकणार नाहीये. हे सगळं मी इथं तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.